अरे रे रे रे, सगळं सोयाबीन कापून नेऊन आले लोक. हिरवी हिरवगार, अजून तर आली नाही सोयाबीन सोंग आले हे. अरे बापरे, मामी हा कास्तकार कुठं आहे? शेतकरी कुठं आहे? कुठे दिसून नाही राहिला. अरे बापा, पूर सोयाबीन नेऊन आले लोक कापून. अरे बापरे, ह्या शेतकऱ्यांना का फाशी गिशी घेतली का रे बा? अरे बापरे, हे तर सोयाबीन काय घेऊन चालले रे बा? हे ढोरायला नेऊन राहिले, कापरले ढोरायला नेऊन राहिले. अरे रे रे, तर शेंगाच नाही राजा, काहीच शेंगा नाही रे सोयाबीनले ह्या. देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकरी मरून राहिला राजीव, पहा बरं पूर्ण व्हिडिओ हा, आणि देवेंद्र फडणवीस पर्यंत गेला पाहिजे दादा. पाय रे, सगळे लोक बंडीने नेऊन राहिले सोयाबीन कापून, आणि हा शेतकरी दिसून नाही राहिला मला कुठं आहे आणि काय आहे तो. बघू शकता तुम्ही. अरे देवा नारायणा, काय रे शेतकऱ्याचे हाल. अरे शेंग नाही रे सोयाबीनले, कोणचं बी बियाणं रे बाबा हे, शेतकऱ्या फसवलं. पहा पूर्ण व्हिडिओ हा.
देवेंद्र फडणवीस साहेब, जेव्हा बीजेपी मध्ये नव्हते तुम्ही तेव्हा तुम्ही म्हणत होते सोयाबीनला आठ ते दहा देऊ, कापसाला दहा ते पंधरा देऊ, तुरीला देऊ सोळा ते सतरा हजार. आता बीजेपीत आले ना आले, वाचाच बदलली तुमची. आ आता सोयाबीनला तीन हजार रुपये भाव, कापसाले सहा हजार रुपये भाव, तुरीले पाच हजार ते सहा हजार रुपये भाव. काय आहे हे? शेतकरी स्वतःची जननी कसा पूर्ण करू शकन, पोट कसं भागू शकन, लेकरा बायला कसं पोसू शकन? कारण इथं दारू सस्ती झाली, अनाज महाग झालं. इथं दारू सस्ती झाली, तेल महाग झालं. इथं दारू सस्ती झाली, मीठ साखर सगळ्या गोष्टी महाग झाल्या. विचार करा तुम्ही. अरे ज्या दारूने लोकांचं घर बळकते, घर उद्ध्वस्त होते, ते दारू सस्ती केली आणि तेल मीठ साखर ह्या गोष्टी सगळ्या महाग केल्या तुम्ही. आणि कोणाच्या बोकंडीवर बसून राहिलं ते? गरीब शेतकऱ्याच्या. हा, कारण तेलाशिवाय आम्हाला भाकर धकत नाही, मिठाशिवाय भाजी चांगली लागत नाही, हा आणि बेसन आपण भाकर धकत नाही, त्याच्यानं आम्हाला गरजा पूर्ण करावंच लागते त्या. आणि तुम्ही बायकोचे व्हिडिओ आला, माई बायको कोणा संग नाचून राहिली, माई बायको कुठं नाचून राहिली, कशी नाचून राहिली, तो व्हिडिओ पाहता. पण शेतकऱ्याचा एखादा व्हिडिओ आला तो व्हिडिओ वर तर ढकलता. कारण हेच चालू आहे ना आता, हेच चालू आहे ना देवेंद्र फडणवीस साहेब. अरे साहेब, विनंती करतो तुम्हाला, आरक्षण आरक्षण इकडे लक्ष देऊ नका, शेतकऱ्याच्या इकडे द्या. कारण पालणारच नाही राहिला, पोसणारच नाही राहिला, जगवणारच नाही राहिला तर गु खा लागन, दगड खा लागन. विचार केला तुम्ही? शेतकरीच नाही राहिला पिकवणारा, जमिनी भरपूर राहणार पण शेतकरी आज राहणार नाही तर मग काय करणार? जमिनीतून पिकवणारच नाही राहणार तर काय करणार? आता शेतकऱ्याचा पोरगा शेती करत नाही म्हणते, पुण्या मुंबईच्या ठिकाणी जातो बाबा, पंधरा ते वीस हजार कमावून आणतो, पण मी शेती करत नाही कारण पोरगी भेटत नाही. शेतकऱ्याची इथे या खाऊ इथे रुसलाय शेतकरी, कारण तीस ते पस्तीस वर्षाचं वय होऊन आलं लेकराचं, लग्नाला आलं पोरग, पोरी देत नाही, पोरीच्या आकांक्षा वाढल्या.
भरपूर वाढले. विचार करा तुम्ही. अरे शेतकऱ्याला मुलीने भेटून झाला कोणामुळे? तुम्ही आहे जिम्मेदार, कारण तुम्ही मालाला भाव दिला असतात तर शेतकऱ्याच्या जेवढेही मुलं आहे त्यांनी शेती केली असती आणि चांगलंच आनंदाने राहिले असते, त्यांचे लग्न झाले असते. विचार करा, शेतकरी आमचा आज चिल्लर बनला, चिल्लर कोणामुळं? तुमच्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्यामुळं. कारण तुमचे वादे ते इरादे भरपूर असते. जेव्हा तुमची खुर्ची पक्की झाली तेव्हा तुम्ही म्हणता आम्ही केलेच नाही वादे, आम्ही म्हटलंच नाही, आ काही नाही. अरे मालाला भाव द्या, कर्जमाफी नाही पाहिजे. मालाला भाव असला तर शेतकरी हा तुमच्या अंगाचा कर्ज फेडू शकते, एवढी अवकात आहे शेतकऱ्याची. आणि पाहू शकता तुम्ही हे चित्रीकरण पाहू शकता, मागून लोक कापून नेऊन आले सोयाबीन. आणि हा जो मालक आहे शेतकरी आहे, हा सुसाईड करत होता झाडाच्या फांदीला, आम्ही रोखलं त्याले. आम्ही हा व्हिडिओ दाखवला नाही. का नाही दाखवला? का आम्हाला दाखवायचा नाही आहे. आणि हा माणूस दुलेतून झोपलेला आहे, त्याला हिवताप आला, चार वेळा त्याला दवाखान्यात न्यायला लागलं. कारण हे बघू शकता तुम्ही. अरे कोणाची किस्सा अशीच आहे विदर्भातील, बोगस बियाणं दिलं, परमेश्वराने साथ दिला नाही, परमेश्वर साथ देते तर माल, माल भाव साथ देत नाही, भाव साथ देते तर तुम्ही साथ देत नाही. विचार करा जोगती गोष्ट आहे. कोणालाही निवडून दिलं तर तसंच आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हात जोडून विनंती करतो, तुमचे अधिकारी असो का तुमचे कोणतेही अधिकारी असो, ग्रामसेवक असो, पटवारी असो, कुठलाही तुमचे कार्यकर्ते असो, लवकरात लवकर दिलापूर या ठिकाणी पाठवा. आणि हे दाखवतो दूर दृश्य तुम्हाला, कारण बघू शकता ते सोयाबीन तुम्ही, हे बघा सोयाबीन चार ते पाच शेंगा आहेत, त्या पाच शेंगातले दोन शेंगा आईनं खाल्ल्या, तीन शेंगा अर्जन शेतकऱ्याले. आणि काय करणार? आणि मजूर म्हणतो चार हजार रुपये तीन हजार रुपये एकर, दोन हजार रुपये ठेशावाला घेऊन जातो. काय करणार त्याले? आणि न्यायचं भाडं अजून मार्केटमध्ये काय करणार? अजून तिथं चिठ्ठी फाडते तीस ते चाळीस रुपयाची, अजून काय करणार? सगळीकडे लुटणंच लुटणं चालू आहे शेतकऱ्याले. कारण शेतकरी नसला ना तर भीक भीकीनं मरा लागन. कारण आम्ही शेतकरी मजूर पाळतो, सगळ्या गोष्टी लोक शेतकरीच पाळतो. शेतकऱ्यालाच पिकलं नाही तर दगड खा लागन, गु खा लागन, समजलं काय? कारण शेतकरी हा जगाचा बाप आहे, पोशिंदा आहे, पालनहार आहे. पाळणारा मरून राहिला आणि खाणारा ढेरी पकून राहिला देवेंद्र फडणवीस साहेब. म्हणजे तुम्ही खाणारे आहे म्हणून ढेरी पकून राहिले, कारण तुम्ही शेत शेती केली नाही अजून. शेती करून पहा, मग समजा तुम्हाला शेतकरी म्हणजे काय असते, समजलं काय? दादा जास्तीत जास्त शेअर करा, महाराष्ट्रभर नाही पुरा इंडियात गेला पाहिजे व्हिडिओ, समजलं का? जय जवान जय किसान. देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकऱ्याचे हाल बघा. विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील शेतकऱ्याचे हाल बघा. शेतकरी हा उभं सोयाबीन कापून नेत आहे ढोरा ढोरा वासरायला. आ बघू शकता तुम्ही, हे बघा, हे हे सोयाबीन काही सोयाबीनला शेंगा नाही या. आणि हे भाव मार्केटात गेल्यावर हा सोयाबीनला भाव भेटतो अडीच ते तीन हजार रुपये. हा, अरे जो मोठी कंपनी असते ना, तो जो स्वतःचा प्रोडक्ट तयार करतो, त्याच्या भावाने तो मालाला, तो प्रोडक्टला तो स्वतः भाव ठरवू शकतो. पण आमचा शेतकरी एवढा मूर्ख आहे, एवढा की सांगू शकत नाही की स्वतःच्या मालाला तो भाव ठरवू शकत नाही. कारण शेतकरी हा एक काय आहे, दबलेला आहे. आणि दबल्या कोणामुळं? या सरकारमुळं. कोणचं सरकार आमच्या शेतकऱ्याच्याकडे बघून राहिलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचे अजूनही अधिकारी म्हणा, तुमचे कार्यकर्ते म्हणा, धावून आले नाही अजून, या शेतकऱ्याचे डोळे पुसायला आले नाही. कारण तुम्ही उद्योगपत्याची गांड होऊ शकता, पण रडणारा जो शेतकरी आहे त्याचे डोळे पुसू शकत नाही. कारण तुम्ही मेल्यावर पाणी टाकणारे लोक नाही आहात. मेल्यावर येता आणि तीन लाख रुपये देऊन जाता. हे कोणतं सरकार आहे? कारण आम्ही निवडून दिलो तुम्हाला. देवेंद्र फडणवीस साहेब, विदर्भातला शेतकरी हा मरून राहिला. तुम्ही विदर्भातले असतानाही तुम्ही विदर्भातला शेतकरी कसा मरत आहे? जास्तीत जास्त शेअर करा दादा हा व्हिडिओ, कारण भर सोयाबीन बघू शकता तुम्ही, हिरोगार सोयाबीन शेतकरी कापून नेत आहे आणि तेही ढोरा वासरांना बघू शकता. लागलेला खर्चही निघत नाही, काहीच नाही आता. बस शेतकऱ्याला आत्महत्या करा लागते, करा लागते म्हणजे करा लागते. कारण तुम्ही मरणे महाग केलं. विमानात मरणारा त्याला करोडाने देता, रेल्वेत रेल्वे रेल्वेनं मरणारा त्याला तुम्ही लाखाने देता, दहा ते पंधरा लाख देता. आणि आमचा शेतकरी झाडावर अटकू शकते, मरू शकते, कारण त्याच्याशी पर्याय नसते. तो विमानात जाऊ शकत नाही, रेल्वेत मरू शकत नाही. त्याला फक्त वावरातला द्वारावरचं धुऱ्यावरचं झाड दिसते त्याले, कारण तेच तो त्यांनाच तो मरू शकते. आणि घरची दर घरची बैलाची दोरी त्याचं जीवाचं रान करते, जीवाचा प्राण करते. देवेंद्र फडणवीस साहेब, दुःखाची बाब आहे तुमच्या महाराष्ट्रात, तुमच्या विदर्भात पाप होऊन राहिले. पाप म्हणजे तुम्ही स्वतः पाप करून राहिले, शेतकरी मारून राहिले, मालाला भाव देऊन राहिले नाही, शेतकरी मरून राहिला, जगणारा जगून राहिला, मरणारा मरून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला आणि शेतकरी माया बाप झाडाच्या फांदी लटकून राहिला. हा लवकरात लवकर शेअर करा, झाला पाहिजे आणि महाराष्ट्रावर फिरला पाहिजे व्हिडिओ. बघूया कोण कोण शेतकऱ्याला सपोर्ट करतो ते. जय जवान जय किसान.